हाय, हॅलो.
नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बोला.
काम पोळ्या काऊन अशा करताय? गोल नाही करताय का तुला?
अरे, तेल लावून करत आहे आज.
तेल लावून मालिश चालू आहे का?
हा, आज काही बेत आहे नवीन.
काय?
आपल्याकडे पाण्याचा पहिले, सगळ्यात पहिले मेन म्हणजे काल व्हिडिओ केला होता, मोसम चेंज झाला पण पाणी नाही आला. आज फायनली पाणी आला, ते पण मी कोणाला तरी जेवायला बोलवला एकदम. जेवायला बोलवलाय.
हे पोरगी का करताय? हे पोरगी का करताय?
ते पोरगी फायनली पहिल्यांदा, पहिल्यांदा मदत करते पोरगी, पहिल्यांदा.
असिस्टंट
अशिष्ट
असिस्टंट PA.
झाला माझा स्वयंपाक, फक्त ती गोळे करत आहे पोळ्यांचं.
घोड्या बसून गोडे करताय घोड्या बसून.
हे माझी जागा आहे, हे बुकड आहे, याच्यात फक्त मीच बसतो.
हे बघा,
अच्छा का?
येस.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी, गप गप शिरा.
गपगप शिरा. खाण नाही झालं तर खिशात भरा.
आणि हा काय?
ते काही नाही वांग.
वांग्याचं पाणी प्यायचं असं ठेवू शकता.
<laughs>
वांग्याचा पाणी आहे अजून.
भात झालेला आहे, पोळ्या चालू आहे, शेवया उकडणार आहे, पापड पण तळणार आहे. आणि हा झालाय आंब्याचा रस, आमरस.
पीर पीर.
गंजाचा साईज पाहू दे, गंजाचा साईज पाहू दे.
आंबे खूप महाग आहे.
म्हणजे गाव जेवण आहे का? गाव जेवण आहे.
गाव जेवण नाही आहे, पण म्हणजे नवरदेव जेवायला बोलवलंय आपण. कुठे होतं कसं? खोला, पटकन खोला. पहा, गर्जन खूप सुरू आहे.
पटापट पोळ्या लाटो, वरना फिर अंधार में लाटना पडेगा.
शेवया करायच्या आहे आम्हाला अजून. जेवणाचा टाइम ऑलमोस्ट झालेला आहे, पण मंडळी आम्ही केलाय, आमच्याकडे नवरदेव जेवायला येणार आहे म्हणून हा बेत केलाय आज. पहिल्यांदा आंब्याचा रस आमच्याकडे बनत आहे.
याच्या अगोदर कधीच नाही बनला.
ये साल का?
पण ये साल में परवडला नाही, पण परवडा नहीं हमको. कितने रुपए किलो लाए आंबे?
150.
मतलब 300 रुपए के हो गए 2 किलो.
2 किलो.
कडकड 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 कडकड. आज असं झालं. त्याला फोन करेन जेवासाठी, उशीर होईल ना. तर मी आज हा बेत केलाय. तुम्हाला काही जेवायला बोलवणार नाही आहे. ह्या मूर्ख मुलीला जेवायला बोलवून पस्तावली आहे मी. गोळे करायला लावले तर चार पोळ्यांचा एकच गोळा करत आहे.
कमीत कमी करत आहो.
का?
अशी आहे,
माझ्यासारखी पोरगीचे काम करत नाही ते बी करून राहिली आहे.
अशी आहे भाशीबाई आमची.
चार गोळ्यांची एकच पोळी करताय तू?
म्हणजे चार पोळ्या खाण्याची गरज नाही, एका पोळीत काम भारी.
याला म्हणतात नेट लागे.
हा, याला म्हणतात दिमाग, आयडिया, अक्कल, ब्रेन, इंटेलिजंट लोक आहेत.
ब्रिलियंट, ब्रिलियंट. हा, भाषी कोणाची होय? sayalikemayeची.
तर आज लग्न आता
मग काशी बी तेच दाखवणार ना.
आता
नाही, लय महाग होते.
हां.
आता फायनली लग्न कोणाचं आहे तर अनुच्या भावाचं. म्हणजे लहानपणी अनु छोटीशी होती जेव्हा तिला समजत पण नव्हतं, 1.5 ते 2 वर्षाची, तर तेव्हापासून जेव्हा अनु म्हणजे चालायला लागली, उभी व्हायला लागली, तेव्हापासून आमच्याकडे एक ड्रायव्हर होता पहिले, आम्ही त्याला दिवाणजी म्हणत होतो. त्याचं नाव काय?
महेश.
महेश.
महेश वाकुडकर.
महेश महेश वाकुडकर.
नाव बी नाही माहित.
तर तो येणार आहे आमच्याकडे जेवायला. आणि अनुचा भाऊ, कारण लहानपणीपासून तिने राखी भाऊबीज त्याला केली आहे. आता पण ती अनु 10 वर्षाची झाली आहे तरी पण ती राखी अजूनही बांधते आणि तो पण आठवणीने राखीच्या दिवशी घरी येते. नाही तो आला तर अनोखी घरी जाते. आता आम्ही त्याला, त्याचं लग्न जुडलं आहे तर त्याला आम्ही जेवायला बोलवलं आहे.
14 तारखेला लग्न बी आहे.
3 दिवसांनीच त्याचं लग्न आहे. उद्या त्याच्याकडे मांडव आहे. मला अचानक कालपर्यंत बोलवायचं आहे, लग्नाची तारीख येऊन गेली पण मला काही आठवलं नाही. फायनली आठवलं, आता त्याला बोलवलं आहे. तर येईल तो, दाखवू आम्ही मग. तर तो अनुचा मानलेला भाऊ आहे आणि खूप मानते त्याला. या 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 याचा काही मान सन्मान नाही आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही आहे. हा एक आहे, तो दिल्लीला एक आहे, त्याच्यामुळे यांचं काही घेणं देणंच नाही त्याच्यात. हा?
दोघंही एकासारखी आहेत, एकामेकाची.
हो थांब.
रोटी, रस, पापड़, सेवई, बैंगन की सब्जी, ये बनाने वाली और ये खाने वाला.
वांग्याची भाजी मस्त आहे.
याला
गरमी झाली बाबा.
करायचा सुरू.
हो आता काय म्हणते जी, मग कसं झाला महेश स्वयंपाक?
छान झाला.
हा अनु तुला नाही बोलवली पण तुला दादाले, दादाले मीनच बोलवलं. अशी बहीण राहते का? बहिणीने स्वयंपाकात एकही मदत नाही केली का ग?
सध्या लहान आहे ते.
जाईल ना झाला.
कोणाचं लग्न आहे अनु? जवळ आहे त्याचं लग्न आहे. अरे आता बहिणीला विसरते.
नाही.
आमचे साहेब जेवत आहे.
रसपोळी.
खाऊन तुम्ही असे त्याच्या ताटात तर किती प्रकारचे वस्तू आहे आणि तुमच्या ताटात
रसपोळी.
<laughs> आवडती वस्तू आहे सांगा ना लोकांना. काहू
आवडती वस्तू नाही मामा, आम्हाला तुम्ही तेवढंच खायला दिल्या.
स्वतःच्या हातानं आंबे छिलून दिले, कापून दिले बाई.
हा रस मी बनवला
अर्धी मेहनत मी घेतली रसामध्ये.
तर अर्धी ना, दरवेळेस तर तुम्ही पूर्ण रस करता हे माहिती आहे तुम्हाला बी. ओके
ठीक आहे, धन्यवाद.
तर चला बाय बाय. आता सगळेजण जेवण करत आहे. तिकडे मामाजी बसले आहे, इकडे
गुड नाईट.
त्यांच्या टीव्हीला उशीर होत.
टुटू, त्यांच्या टीव्हीला उशीर होत आहे तर कृपया आम्ही आमचा व्हिडिओ बंद करतोय. इकडे आत्या, आत्या भूक लागली हो जी म्हणते.
हो जी.
तर सगळेजण आता आम्ही जेवण करू.
दादाला हे फोटो काढतात.
बस लगेच तुमचं दिसते.
पोरगी केवढी काय रे?
अनुल ड्रेस घ्यायला दिले.
अक्षदाला पाहायला.
क्या दिया तेरे को तेरे भाई ने?
ए, पैसे दे बोल ना.
हे घे.
हा, आता काढ.
तू दे आपल्या हातानं. हे घे दादा म्हणा, शिवशील म्हणा. फोटो काढा एक दोन.
आठवण राहते मा जन्माची.
काय रे, बसल्या बसल्या बसून छान.
खरे बघ, लाईट उजळी आहे.
Bye bye, good night, sweet dream. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.